हा, पाणी घे.
अरे बी
यांची पल्ला
अरे
आणि आपला नवीन गाणी आलाय टोबी स्टुडिओ एकविरेचा नवरात्री.
एकविरेचा
आणि पोरं बघा कशी मन लावून बघतायत.
मन लावून.
तुम्ही पण नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय मी. चाल ना गाडी सुखरूप.
वल्लव रे नाकवा ओ
अ अतुल,
गाडीन बातलाच ना टकलन टाकी.
वल्लव रे
<laughs> ए तू जाशील काय गाडीत?
मी नाही, मी वीस रुपये घेतोय चिन्मयकडनं आणि जातो रिक्षाला.
चला ड्रोन शूट, ड्रोन शूट.
नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आहे घटस्थापना. तर सर्वप्रथम सर्वांना घटस्थापनेच्या व नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे नऊ आणि उठलो आहे, कारण तुम्ही आधीचा व्लॉग बघितलाच असेल. मी जवळजवळ चार वाजता आलो होतो, पाच वाजले झोपायला. सो आत्ता चाललो आहे वाजवायला रेवसला देवी आगमन. सो तिथून आल्यावर आमच्या देवीजवळ. सो आजचा लॉग पूर्ण दिवसाचा लॉग राहणार आहे. सो चला जाऊया आता आपण रेवसला. तर कंटिन्यू राहू राहा लॉगमध्ये. पाचक दे रे. सो सो चला जाऊया.
ए घे माझ्याकडून आब्याकडून.
तर आत्ताच पोचलोय रेवसला आणि पोरं रेडी आहेत. मी let आलोय, हे बघा.
अरे घे.
आणि प्रभातने पोरगी झाली तेव्हा गुलाबजाम नव्हतं दिलं, पण आज देते प्रभात.
अरे हो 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 हो
तू रांक्या बघ काय रांक्या हो हो.
बघ प्रभात.
तिकडे दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
अरे हो हो रांक्या हो.
आला आबा असं दे तुला.
अरे जिया भाई जिया भाई आय दोन दोन जायला तुम्हीच दिलास नाही.
अतुल कोणी दिले?
मी नाही दिले काय
ए बांड्या तो थान शंभर तो पोराला हान घे हान घे.
प्रभातने दिले ना. प्रभात आवाज काय असं काय करतो?
हो का बघ, इकडे बघ, त्यांनी पॅकिंग पण नाही करून दिला वरती.
नको रे बाबा नको.
हे बकासूर आहे सगळं जाऊ दे तसं.
अरे तूच बकासूर होता, स्वतःनी चार खाल्लं.
चला
हे बघ, हे बघ, हे बघ, चार चौथा बघ.
ज्याला मी दोन होतो एक एक घ्यावायचा आहे बोलतो, मग एकच घेतला.
द्या आता मला वडापाव द्या.
दोन
दोन
वडापाव आहेत ना,
बोटात दोन उचललं,
खात असत.
भर त्याच्यान भर, कावन भरून दे.
दोन बोटान कैचीन त्यांनी दोन उचललं रंक्यानी.
संख्यानी ना संख्यानी
आयला एक नाही दिला, दुसरा तुम्हीच दिलास नाही.
कधी विनी दिला, कधी विनी दिला तुला, मी कधी तुला दिला?
संख्या तुला जेवायला लागतं.
यायला ये
प्रभात तू the less ना गुलाबजाम?
नाही मी नाही नाही
त्याचा ब्लॉग मध्ये वाचायचं तुम्ही
बांड्या
पगार नाही, पाच तारखेला पगार आहे.
दिलास तिने दिलास करतस हं?
हा बरोबर ना.
पेट्रोल पैसा आहे.
बरोबर ना?
अरे त्या दिवशी रांजणकरची फिरवली गाडी.
हे म्हणजे हा तू पुण्याचा पेमेंट दिला आधी दे शंभर.
हा
एवढं आलं?
कसा बसलो सांग त्याला.
किती आलं?
कसा आलो कसा
हो ते पण
सातशे रुपये.
गेलो,
हे शंभर बसाचा आहे,
हा
हं? कसा आलो कसा गेलो सांग.
शंभरचा सीट भाडा आहे.
मला त्या दिवशीचा पण बारा तो कामावर गेलो ना, मला वाटलं तीनशे रुपये देईल काय तो.
मस्त सुटलं ना.
पोड पुरा पोड पुरा पोड पोड पुढं पुरा.
सगळा. आणि नंतर मग तो नाही.
आणि उडवलाच नाही याच्या अंगावर उडव.
अरे डायरेक्ट बोल ना वात ए वाका बिकार नाही आवाज काय नाही आहे.
नको सांगते ते बाहेर आला तरी चालेल.
मला वाटलं सलून वर कसं ठेवता सलून तसं अंगावर टाकते काय.
डायरेक्ट टाक.
हे ती बॉटल टाकलास ना वाफ ये वाफ जाईल बॉटल टाकलास
अरे बघ हे बघ, हे बघ, इकडे ठेव. अरे पी पी.
यांची पला बोल बघ.
अरे
आता आता गॅस येईल, आता आता गॅस येईल आतमध्ये.
अरे एकदम फ्रेश आहे तो.
नाही आता उभा राहा उभा राहा, नाही तर जाणार नाही तो पोटान.
उभा राहा, अरे उभं बघ, हे बाका बघ बघ.
आईला बैलाला मारतो.
आता
ए उभा राहा, ए उभा राहा, पोटान जाणार नाही.
कसं वाटतं प्रतीकची आयडिया?
वाटलं बोलता काय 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 कशातून?
जठरात ना गॅस येईल, जठरात ना जठार जट
गटारातून. जठार जठार.
जठर
जठर
जठार
जठर. सतीश कसं वाटतं तुला आता?
कोण देईल, कोण देऊ शकते? शंभर कांदा प्रभात, गुलाबजाम the less ना प्रभात? गुलाबजाम पाचशे पाचशे दे प्रभा, आपला प्रभात अभ्या, अभ्या शंभर कांदा गुलाबजाम होता अरे प्रभातने दिले ना ते.
दिले एकदा, अजून किती वेळा
प्रभात तू the less ना?
पाचशे लोली केलेले.
प्रभात कोणी दिले?
पाचशे
ए दे पाचशे लोली केलेले आहेत ना लोली केलेले, लोली केलेले पाचशे ते काढायचं कसं?
राहू दे राहू दे.
हे बघ हे त्याला किती इमर्जन्सी असली काय असली हे देवाचं नाही, त्यांनी श्याम शिवाय देऊन गेलेला आहे तो.
आठशे आठशे सोळाशे एकोणीसशे एकोणीसशे रुपये अंगावर आहे
हा
एकोणीसशे
लावड्याचे.
आया आया ए चिन्मय तो बघ कुठून काय काढलं त्यांनी.
तुझ्या अंगावर ना मग सगळं लखोटा माझी तर येणार आहे तुझा. काय तुझ्या
एकोणीसशे अंगावर आहे, पाचशे कट.
सखे तुझा काय म्हणणं आहे याच्यावर?
हे पाचशे जिन्या कशाने कट नको करू, ते प्रायव्हेट पत्त्यांचं आहेत आपले.
आपलं काहीच नाही म्हणणं.
ते सगळा वेगळा आहे कारभार.
जा अतुल शंभरचे अंदा गुलाबजाम
आता जिथे बोलला आता बाबा
कोण देते? नाही देऊ शकत तो.
देता देणार
देतस?
नाही देऊ शकत पण नाही देणार. आता काय बोलशील सांग.
देणार देणार.
नाही देणार तो. तू आम्हाला तुझ्याकडून पाहिजे तुझं पाचशे.
दिले एकदा, एवढाच दिलदार आहे मी.
हा अरे प्रभातने दिले ना. प्रभात कशाबद्दल the less?
मी नाही दिले, आब्याने दिले.
बाबा
कशाबद्दल नको विचारू उगाच.
गाडी तुझी नाही ना, मग तिथेच नेऊ ना गुलाबजाम. आता चल गावात,
काय गावात आहे तुमच्या?
गाडीचे पैसे आहेत.
गाडी पूजनला उलट वडापाव ठेवलं पाहिजे परत.
हा काय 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 लस्सी लस्सी बोल
वडापाव पूजनाला वापस
काय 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 थांब, काय काय बोललास?
लस्सी गुलाबजाम लस्सी अजून वेफर. जेवायलाच बोल, जेवायला ठेवलं पाहिजे.
ते नेत नाही.
कोणत्या गाडीचं कोण वडापाव खाल्लं?
अरे पण दिलंस तर काय मरतस?
हा
तो पण शेड बघ कशी पचास तोला घालून आलाय शेड.
दिलंस तर काय बोलतो मरत.
मग तू आता आलं ना सातशे पाचशेचा वडापाव घे. आपली आपलीच गाडी आहे ती.
दिलं मग दिलं.
कुठं आहेत पाचशे?
आता गुलाबजामुन दिलं ते
गाडी तुपाला
अरे देवी येते की नाही?
किती वाजलं? सव्वा दहा वाजलं. कधी येणार देवी? कंटाळलो, आधी झोप नाही झाले.
ते पण दाखव.
आणि आपला नवीन गाणी आलाय टोबी स्टुडिओ एकविरेचा नवरात्री.
एकविरेचा
आणि पोरं कशी मन लावून बघतायत, तुम्ही पण नक्की बघा.
मन लावून.
तुम्हाला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय मी, सर्वांनी नक्की बघा. हे बघा. आणि नवीन कीबोर्ड आहे तो बघा, तिथं बंद आहे म्हणून इकडेच वाजवतोय. प्रतीश, एक दिवस दे कीबोर्ड त्याच्या इथं आता.
हा आहे आहे घरी नेलाय मी छोटावाला, शिकतोय, ट्राय प्रॅक्टिस चालू आहे माझी.
हा हा, प्रॅक्टिस कशासाठी? लग्नासाठी चालू आहे.
हा ते बघू ते.
भाऊ दुकान आपला
हो, मी नवीन चालू केलं बघा ना, फोटो मस्त मस्त काढतो
तुझा दिसत नाही पण यात.
ना, मी काढतच नाही.
हो सिक्स्टीन दाखवलाच नाही पोरांना, इकडे सिक्स्टीन दाखवा.
घेतला नवीन.
भावाची नवीन खरेदी.
हाय हाय जमल जमल जमल.
जमतय जमल. कधीपर्यंतची तयारी आहे?
का
ए कधीपर्यंत आहे?
सात वाजता येतो. हा शिकेन आरामात.
लग्नापर्यंत शिकशील ना?
सध्या तीन गाण्या बसलो बसवलेत मी.
मग आता वाजवतीस ती तीन गाण्या.
नको, सध्या हात बसलाय नाही, जे हात एकदम परफेक्ट बसेल तेव्हा वाजवू आपण.
संकेत कधी करतोय तो आता? संकेत सगळा अडलाय.
अंकित तू काय शिकशील? काय नाही शिकणार
काय नाही तो बोलते करीन तर तिच्याशीच. तो बघ टेन्शन बघ त्याच्या तोंडावर, टेन्शन बघ,
ते शिव पण
टेन्शन बघ, तो बघ ते लगेच दिसतो चेहऱ्यावर टेन्शन आहे त्याच्या खूप.
चेहरा जवळ नाही त्याच्या.
अरे इथूनच दिसते, इथूनच मी झूम करतो ना त्याच्या चेहऱ्यावर, तो बघ हळू स्माईल येते मेसेजवर,
नाही, त्याला जाम प्रेशर आहे,
तो काय बोलते बघ, तो काय बोलते बघ.
मेसेजवर आहे
त्याला जाम नेहमी टेन्शन असतं.
नाही त्याच्या चेहऱ्यावर हळू स्माईल येते, मध्येच टेन्शन येते मेसेजवर त्याचा हे चेंज होत, मूड चेंज होत आहे.
नाही, त्याचा गेम त्याचा चॅटिंग वर गेम आहे सर्व, चॅटिंग वर.
हा चॅटिंग वरच आहे बरोबर. संकेत घाम यायला लागला तुला चॅटिंग करून. आणि आयुषनी गाडी काढली. आयुष कुठे जायचं आहे?
इथे आपले आता नाही नाही हो काय
रामाचं देऊळ. अरे रामाच्या देवला जवळच जायचंय. हा आहे ना अतुल.
ए चला मीच आहे काय.
चला चलती का नाम गाडी.
आम्ही जातो आमच्या गावा.
अकरा वाजले. नाही नाही गावा कुठे येडायस का एवढे लवकर कुठं? अजून होवाचा आहे तुझा तर आता आला जवळ.
बोलतोय काय?
मग आणि मॅच स्टार्ट. अतुल काय वाजवणार?
बेस्ट आहे बेस्ट. आज दोन भाऊ बेस्ट वाजवणार. हो, दोन भावांमध्ये मारामार उठणार.
काय काय
हे ठेका नीट घे, हे वर उचल,
अरे हा ठोका नाही दुसरा हा ठोका आहे.
ए आणा आणा बंद करतील.
टकला टकला फोडाफोडी.
या चला चालू करतोय.
आणि आताच आमचा पॅकअप झाला. किती वाजले आयुष? साडे अकरा,
साडे अकरा झाले असतील,
पावणे बारा, पावणे बारा.
हा पावणे बारा.
पावणे बारा झाले.
आदित्य आदित्य आज हे होता करता करविता. काय आदित्य काय सांगशील? एक तास साडे नऊ वाजता पोर आली,
काय लाय साडे दहा वाजता पोर आलाय.
गरम गरम हा.
प्रतीचा जाम घाई होती, तो गेला आता बैल पूजाला.
तो गेला घरी,
तो बैल पूजाला गेलाय.
मालकाला नाही काही.
मालकाला घाई नाही, पण त्याला जाम घाई होती, तो गेलाय. प्रभात शेठ एकदम आरामात गेलाय.
हो. आणि आता अरे अतुल थांब, प्रभात आणि प्रतीश गेलाय, त्यामुळे गाडीची जबाबदारी अतुलवर आली. आता गाडी आपली प्रभात शेठची गाडी ती अतुल चालवणार आहे.
वल्लव रे नाकवा,
काय सांगशील याच्यावर? तुम्ही जाल ना गाडीत सुखरूप?
वल्लव रे नाकवा, ओ
अय अतुल,
गाडी बसलाच ना टकलन टाकी.
वल्लव रे राम.
ए तू जाशील काय गाडीत?
मी नाही, मी वीस रुपये घेतोय चिन्मयकडनं आणि जातोय रिक्षाला.
त्या कोणी काय सांगतोय म्हणजे गाडी डेंजर आहे. आम्ही वर्षभर बोलू बसतो तर घाबरतच बसतो.
काय साली टिंगल मांडलीस हं?
प्रभास शेठची गाडी नवीन घेणार आहे.
प्रभास शेट्टी आता घेते नवीन कॅरी.
कॅरी घेते, कॅरी मध्ये प- प्रत्येक काय बोलते माझं बैल बसणार नाही, तर तो बोलते नाही, मला बोलते मोठाच घ्यावा लागेल अशोक लेलँड,
अशोक लेलँड नाही तर पिकअपच घेऊ दे ना डायरेक्ट महिंद्रा बोलेरो.
नाही तर आयचर आयचर डायरेक्ट मोठा.
चला आमची गाडी चालली आता इथून घरी.
टेम्पो मस्त आहे पण ड्रायव्हर आताचा घातकी आहे.
घातकी आहे आताचा ड्रायव्हर ना
आताचा ड्रायव्हर घातकी आहे.
आपण गाडी चालवतो ना का नाही?
अतुल आहे.
चालू
हे बघा चालले कशी.
नाही नाही बस
मी बरा आहे शिरवली करत नाही नाही
आणि आता पोचलो आम्ही इथे. आणि आता
मग तसाच हा.
नाही रे तसा.
अतुल अतुल ड्रायव्हर आहे हो आता.
हॅलो, गुलाबजाम घे, गुलाबजाम शंभर रुपयाचं.
संकेत कोणला पोरांना घेतेस काय घरी?
माझ्यात नाही देत पैसे आता.
हे घरी घेते, आयुष्य चिटिंग आहे.
अ
पोरांना देऊ शकत तू शंभर रुपयाचे गुलाबजाम.
मला तू शिरवलीला सोड, देतोय मी.
हा
ए टेम्पो बसला ना ओळख मध्ये.
घ्या गाडी भरून घ्या आता. तशीच उचलायची काय काढायचं सर्व?
तशीच. अरे बंद केला की स्टॉप करायचं असतं.
मिनी कोट थोडी बंद केलाय,
बंद कोणी केला?
गाडीवर कोण होता?
मालक गेला घाई घाईत बंद करून.
चला आता पॅकअप करतोय आणि इथून निघतोय घरी जायला. घामाने निथळलो शाप. आता डायरेक्ट भेटू आपण घरी जाऊन. चला
बारीक काय झाला टेन्शन काय?
तर आत्ताच घरी आलोय आणि आता जातोय देवीजवळ. थोडा बसलो कारण खूप घाम आलेला, गरम होत होता. सो थोडा फॅन खाली बसलो आणि आता पुन्हा एकदा चाललोय खाली देवीजवळ. सो चला जाऊया तिकडे.
चल येतस येतस कुठं लाजला येतस.
बघ इकडे बघ राणा, मस्त दिसतेस रे. इकडे बघ, नाका विका लावला तिकडे.
तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात. सकाळी म्हणजे दुपारी आरती झाली, त्याच्यानंतर झोपलो. तो डायरेक्ट आता उठलो कारण कालच्या जागरणामुळे चांगली झोप झालेली आहे पूर्ण. आणि आता आलो ते म्हणजे संध्याकाळच्या आरतीला. तर चला जाऊया आरतीला. आता घरातली आरती झाली देवाऱ्यातली, तर आता चाललोय देवीजवळ. आणि हा बघा कधी पण बघावा मोरया बीट्स, पैसा वसूल,
ए मोरे
पैसा वसूल. हा बघा. आणि इकडे ताशा मास्टर. आणि आता ड्रोन शूट चालू केलाय. हा बघा खाली माझा हे एस टी काय हे बघा ड्रोन शूट. चल जाऊ दे, तिकडे चल, तिकडे चल, देवी जवळ. चला ड्रोन शूट, ड्रोन शूट.
आपण थर लावू शकतो आता.
भाऊ वाजवा, भाऊ भाऊ वाजवा, दाखवा झलक एक दाखवा कशी काय. भाऊ झलक दाखवा तुमची पण.
मला नाही वाटत.
ओ पाच भाऊ वाजवा.
नाही.
आता दुसरा बोलणार होतो पण कॅन्सल केला मी. यो प्रसाद आणलाय मी.
ही बघ.
कसं कसं हा हा काय करतोय?
आत्या आली, आत्या आली, आत्याला घ्या.
हा हा
किती दिवसाला आले.
हो ती बघ. हा हा कसे कसे
पाण्यास नाही.
तर आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर घरी आलो, जेवलो वगैरे. आणि आता वाजले ते म्हणजे रात्रीचे दहा वाजून गेलेत. आणि आता देवीजवळ जातोय, छोट्या पोरांचे गेम्स चालू आहेत. सो बघूया तिकडे जाऊन. झोप तर खूप आली मला, तरीसुद्धा जाऊया, बघूया काय करतायत पोरं, लहान पोरं. चला.
तिकडे अजून गेम चालू आहेत पोरांचे. मी आलो घरी, झोप आली मला. सो चला, आजचा लॉग घटस्थापनेचा पहिल्या दिवसाचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण आता अशाच एका नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना tata, bye bye. Stay tune, आपले लॉग येतच राहतील. सो थोडे लेट येतील पण येतील. चला भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये. टाटा.